तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सहामध्ये विकास आघाडीच्या प्रचाराला उत्साहपूर्ण सुरुवात झाली आहे. या प्रभागातील उमेदवार संजीव सुधाकर उदावंत आणि माधुरी अनिल माळी यांच्या प्रचाराचा शुभारंभ माजी नगराध्यक्षा डॉक्टर उषाताई तनपुरे यांच्या हस्ते कासार गल्लीतील श्री गणेश मंदिरात श्रीफळ वाढवून केला गेला. यावेळी महिला, नागरिक आणि कार्यकर्त्यांची मोठी हजेरी होती. जनसेवा मंडळाच्या कार्यकाळामध्ये शहरात जॉगिंग ट्रॅक, चौकांचं सुशोभीकरण, सेल्फी पॉइंट्स, स्वागत कमानी, रस्ते आणि पाणीपुरवठा यांसारख्या अनेक मूलभूत सोयी उभारल्या गेल्यात, असं डॉक्टर तनपुरे यांनी सांगितलंय.
दोन हजार पंचवीसची नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक तिचा आज वॉर्ड नंबर सहा, प्रभाग नंबर सहामधले संजूभाऊ उदावंत आणि माधुरी माधुरीताई माळी यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज येथे पावन गणपतीचा आशीर्वाद घेऊन त्यांची पूजा करून आपण शुभारंभ झालेले आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये झालेला आहे. आणि मोरे सर, अध्यक्षपदाचे आपले उमेदवार भाऊसाहेब मोरे सर, या तिघांचा प्रचाराचा शुभारंभ आज या ठिकाणी झालेला आहे. आत्ताच डॉक्टर जयंत कुलकर्णी यांनी या तिघांची ओळख करून दिलेली आहे. तर आपण खूप चांगले उमेदवार या वॉर्डमध्ये पण आणि इतर सर्वच वॉर्डमध्ये एकदम चांगले उमेदवार आपण टाकलेले आहेत. आणि अरुण सर तनपुरे, प्राजक्ता तनपुरे त्यांनी दोघांनी एक विचार करून आणि चाचा तनपुरे या सर्वांनी एक विचार करून सर्व उमेदवार फायनल केलेले आहेत.
या कार्यक्रमाला माजी उपनगराध्यक्षा सोनाली उदावंत, डॉक्टर जयंत कुलकर्णी, राजेंद्र उदावंत, योगेश सुत्तर, प्रशांत कोळपकर, वैभव सुराणा, सचिन बोरुडे, विलास उदावंत, सूरज बिहानी, डॉक्टर संतोष उदावंत, विजय धिमटे, संतोष मैड, सुनील रासने, अनिल भट्टड, योगेश मालपाणी, नितीन शहाणे, रवींद्र उदावंत आदींसह प्रभागातील परदेशी, नहार, सुराणा परिवार तसेच नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
तेवीस वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेलं संदेश चष्माघर खास दिवाळी निमित्तानं घेऊन आलंय दहा ते तीस टक्केपर्यंत भव्य डिस्काउंट. पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि दहा ते तीस टक्केपर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा. इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस, फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध. याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. संदेश चष्माघर, प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख, ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. ठिकाण पहिला मजला, संगमनेर बसस्टँड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. अधिक माहितीसाठी एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद या क्रमांकावर संपर्क साधा.